जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, 7 तारखेला झालेला पेपर आपण घेणार आहोत जळगाव जिल्हा पोलीस शिपाई या पदासाठी. याआधी आपण छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचा पेपर घेतलेला आहे, तो तुम्ही अजूनपर्यंत सोडवला नसेल तर आपण या व्हिडिओच्या खाली अशा बॉक्समध्ये तो व्हिडिओ टाकलेला आहे किंवा तुम्हाला इथेसुद्धा मिळून जाईल किंवा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक मिळून जाईल. तर सर्वांनी तो पेपरसुद्धा बघून घ्या. संपूर्ण स्पष्टीकरणासहित आपण गणित बुद्धिमत्ताचे त्याच्यामध्ये सोडून दिलेलं आहे आणि या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण जळगावचा पेपर गणित बुद्धिमत्ता संपूर्ण स्पष्टीकरणासहित तुम्हाला सोडवून देणार आहोत जळगाव जिल्हा पोलीस शिपाई या पदासाठी. तर पहा, पेपर आपण सोडवायला सुरुवात करूया. त्याआधी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पहा, 10 नंबरचा प्रश्न आहे बुद्धिमत्ताचा. तर पहा काय दिलेला आहे, GHIJKL. तर इथं दिलेलं आहे प्रश्नार्थक चिन्ह QRS. तर पहा, GHI हे कंटिन्यू आहे, त्याच्यानंतर JKL असं येतं, तर QRS इथे त्यांनी स्पेस दिलेला आहे, तर इथे काय येईल NOP. Option क्रमांक 2 याचं करेक्ट उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पहा, एका सांकेतिक भाषेत प्रायव्हेट हा शब्द असा लिहिला जातो म्हणते, तर रॉक्स हा शब्द कसा लिहिला जातील? असा प्रश्न सोडवायच्या वेळेस काय करायचं, गडबड कधीच करायची नाही. फास्टमध्ये करण्याच्या चक्करमध्ये हा प्रश्न काय होतो, चुकण्याचे जास्त चान्सेस असतात. ठीक आहे, तर पहा प्रायव्हेट याच्या खाली याचे कोड जसेचे तसे लिहायचे. ठीक आहे, जसेचे जसे लिहायचे. आपण लिहायला सुरुवात कर. बघा, याचा कोड पीचा क्यू, आरचा एस दिला आहे, जेचा आपल्याला बघा आता सोपं गेलेलं आहे, कारण हे सर्व काही याच्यानंतरचे येते. बस आता लिहायला सुरुवात करायचं आहे. क्यूच्या बाद काय येते, तर क्यूच्या बाद काय येते सर्वांना माहिती आहे, क्यूच्या बाद आर येते. तर क्यूच्या बाद काय येईल, सॉरी रॉक्सचं काढायचं. तर बघा आरच्या बाद काय येईल, तर आरच्या बाद येईल यस. ठीक आहे, ओच्या बाद काय येईल, तर ओच्या बाद येईल पी, त्यानंतर सीच्या बाद येईल डी, केच्या बाद येईल एल आणि एसच्या बाद काय येईल, तर टी येईल. ऑप्शन बघून घ्या आपलं कोणतं आहे, तर SPDLT. Option क्रमांक ए याचं करेक्ट उत्तर राहणार आहे. पुढील प्रश्न पहा, 32 नंबरचा प्रश्न थोडा दिसत नाही आहे. पुढचा प्रश्न बघूया काय म्हणतंय. शांतनूची आई हे सीमाच्या आईची बहीण लागते, तर सीमाच्या आईचा भाऊ शांतनूचा कोण म्हणते. पहा नेक्स्ट प्रश्न पहा, नातेसंबंधातील प्रश्न आहे. पहा, शांतनूची आई, शांतनूची आई विचारलेली आहे. आई कुठे राहील? वर राहील. ठीक आहे. त्यानंतर काय म्हणते, शांतनूची आई ही सीमाच्या आईची बहीण लागते. इथे सीमा लिहू आपण आणि त्याची आई, या दोघी काय सिस्टर आहे. ठीक आहे, बहीण लागते. तर सीमाच्या आईचा भाऊ, सीमाच्या आईचा भाऊ म्हणजे सीमा ही त्याची आई ही याचा भाऊ. ठीक आहे, भाई. शांतनुचा कोण लागतो? हा शांतनू आणि हा कोण लागणार आहे? मामा. कारण की हे याची मावशी लागते, तर याची हे भाऊ लागेल, तर याचा शांतनूचा मामा लागेल. करेक्ट उत्तर येईल ऑप्शन क्रमांक 4. पुढचा प्रश्न पहा, महाभारत या शब्दातील अक्षरांपासून खालीलपैकी कोणता शब्द तयार होऊ शकत नाही? तर बघा, महाभारत हा सुद्धा होते, र पण आहे याच्यामध्ये. बघा, हा पण आहे, र पण आहे, हा पण आहे इथे, त पण आहे. बघा, हात पण होते, भारत तर होतेच, कारण की भारत शेवटीच आहे. आणि महान का नाही होत? तर इथे न कुठेच नाही महाभारत या शब्दामध्ये, म्हणून ऑप्शन क्रमांक ड याचं करेक्ट उत्तर होईल. महान हा शब्द महाभारत या शब्दातून बनू शकत नाही. पुढचा प्रश्न पहा, मुलांच्या एका रांगेत सिद्धांतचा क्रमांक दोन्ही टोकाकडून 13वा आहे म्हणते. ठीक आहे, म्हणजे 12 इकडे आहे, 12 इकडे आहे, तर रांगेत एकूण मुले किती? 12 दुने 24 आणि 1 25, टोटल किती होईल? 25, ऑप्शन क्रमांक सी. ठीक आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न 36 क्रमांकाचा. मागे पुढे PDF आहे ही, त्याच्यामुळे मागे पुढे प्रश्न होऊ शकतात. आपण पूर्णच प्रश्न घेणार आहोत, don't वरी. आणि सर्वांनी व्हिडिओ शेअर करा, कारण की 22चे 22 पेपर आपण सोडवून तुम्हाला देणार आहोत फ्रीमध्ये. तर बघा, 81चा वर्ग 9 येईल आणि 49 7 काय येईल इथे उत्तर? 16 येईल. ऑप्शन क्रमांक सी याचं करेक्ट उत्तर होणार आहे, ऑप्शन क्रमांक सी. पुढील प्रश्न पहा 37 क्रमांकाचा, 250चे 10% म्हणत आहे, तर 250चे 10% 25 होते. ठीक आहे, सर्वांनाच काढता येत असेल म्हणून काढून दिलेलं नाही. एका खेळाडूच्या 3 क्रिकेटच्या सामन्यामध्ये अनुक्रमे 130, 150, 200 धावा आहेत, तर त्या खेळाडूंची 3 सामन्याची सरासरी धावासंख्या किती म्हणते? सरळ सरळ याची बेरीज करूया आपण. किती होईल? 8 होईल आणि इथे 4 होईल. 480 डिवाइड बाय 3, 3 1 3, 3 6 18, किती होईल? 160, ऑप्शन क्रमांक सी. पुढील प्रश्न पहा 39 क्रमांकाचा, 5400 सेकंद म्हणजे किती तास? याला 60ने डिवाइड करायचा सरळ सरळ. 5400 सेकंद दिला आहे म्हणून 60ने का डिवाइड करायचा? कारण की आपण याला तासामध्ये कन्वर्ट करतो आणि एका तासामध्ये 60 मिनिटे असतात. तर पहा, 0ला 0 गेलं, साइन 7 बे साइन 8, 6 9 54 90 म्हणजे 1.5 तास.
पुढील प्रश्न पहा, 40 क्रमांकाचा. 400 रुपये किमतीच्या 50 गोण्या खरेदी केल्या म्हणते. तर 400 गुणिला आपल्याला सुरुवातीला 50 करावं लागेल. 5 चोक 20 आणि हे 3 0. ठीक आहे. त्यानंतर बघा 2500 रुपया किमतीला विकल्या म्हणते. सरळ सरळ इथे आपल्याला 5000 रुपये नफा दिसतोय. म्हणजे टोटावाले जेवढे पण ऑप्शन आहे ते कट करून टाकायचे आणि सरळ सरळ आपल्याला इथे टक्के काढायचे म्हणून 100 गुणिला करून घेऊ. इथे 2 0 गेले, इथे 1 गेला आणि याला 1 गेला, काय येईल? 25% याला नफा होईल. तर ऑप्शन क्रमांक ए याचं करेक्ट उत्तर होईल. पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती म्हटलेलं आहे. ठीक आहे, संख्या म्हणायच्या ऐवजी इथे अपूर्णांक म्हटलं असतं तर चांगलं राहिलं असतं. ठीक आहे, तर इथे बघा 1 येईल, 15 दुने 30, इथे येईल 5 त्रिक 15, 5 चोक 20, बे 5 दुने 10, 5 त्रिक 15. ठीक आहे, आता सरळ सरळ आपल्याला दिसतंय की ऑप्शन क्रमांक 2 हे सर्वात मोठा होईल. ऑप्शन क्रमांक सी हा सर्वात ठीक आहे. तर याला आपण काय करू, सारखं करून घेऊ. तर सारखं करायला काय होईल, तर बघा इथे 3 3 दोन्ही ठिकाणी आलेलं आहे. तर बघा इथे काय होईल, पहिल्या ऑप्शनला आपण 3ने जर गुणलं तर 2 येईल, इथे 3ने गुणलं तर इथे 3 येईल, इथे 3ने गुणलं तर 6 येईल आणि इथे 3ने गुणले तर 4 येईल. तर काय म्हटलेलं आपल्याला सर्वात लहान संख्या कोणती, तर ऑप्शन क्रमांक ए याचं उत्तर होईल. ठीक आहे, पुढील प्रश्न पहा, एका संख्येचा 1/3 10 आहे. एका संख्येचा 1/3 किती आहे म्हटलेलं आहे, 10 म्हटलेलं आहे. तर त्या संख्येचा 50% किती होईल, तर आपण ती संख्या सुरुवातीला काढून घेऊ. तर ती संख्या आहे 30, कारण की हे 3 आपण इकडे इकडे आणलं, इथे गुणीला चाललं जाईल, 10 गुणीला 3 30 होईल. तर त्या संख्येचा 50% किती होईल म्हणते, तर आपण याचे 30चे 50% काढू. 2 0 0ला जाईल, 5 3 15. ऑप्शन क्रमांक बी याचं करेक्ट उत्तर राहील. पुढील प्रश्न पहा, 43 क्रमांक एक. पुढील प्रश्न पहा 43 क्रमांकाचा, एका आयताची लांबी 8 सेंटीमीटर आहे आणि रुंदी 5 सेंटीमीटर आहे, तर त्याचे क्षेत्रफळ किती? तर पहा इथे एकेकाचाच फंडा आहे, कारण की सर्व 40-40 उत्तर दिलेलं आहे. ज्यांना माहिती असेल की उत्तर हे सेंटीमीटरमध्ये जर आपल्याला दिलं असेल कोणतीही काय म्हणते बाजू, तर उत्तर चौरस सेंटीमीटर येते. जर हे मीटरमध्ये दिलं असतं तर चौरस मीटर आलं असतं उत्तर, म्हणजे हे उत्तर आलं असतं ऑप्शन क्रमांक 4. पण इथे चौरस सेंटीमीटर दिला आहे म्हणून इथे उत्तर काय येईल, चौरस सेंटीमीटर, ऑप्शन क्रमांक बी. पुढील प्रश्न पहा, पुढचा प्रश्न पहा 24 क्रमांकाचा, 1 2 3 म्हणजे याची जर बेरीज केली तर 6 येते आणि 6चा वर्ग यांनी 36 दिलेला आहे. 2 3 4ची बेरीज केली तर 9 येते आणि 9चा वर्ग दिलेला आहे 81. तर 3 4 5चं करू आपण तर काय होईल 9 आणि 12, 12चा वर्ग होईल 164. ऑप्शन क्रमांक सी याचं करेक्ट उत्तर होईल. त्यानंतर पुढील प्रश्न पहा 24 8 32, त्यानंतर बघा 16 40 64 56 48 या संख्या चढत्या क्रमाने लावल्यास अंक मालिकेचे पुढे येणारे पद कोणते येईल, म्हणजे पुढचं पद यांनी विचारलेलं आहे. तर पहा सुरुवातीला आपण लावू 8, त्यानंतर कोणतं आहे त्याच्यापेक्षा मोठं 16, त्यानंतरचं आहे 24. आपण काय काय घेतलं, 8 घेतलं, त्यानंतर 16 घेतलं, त्यानंतर 24 घेतलं, त्यानंतर 32 घेऊ, 32 पण झालं. त्यानंतर आपलं आहे 40, 40 घेतलं, त्यानंतर 48, त्यानंतर 56 आणि 64. तर पुढील मालिकेतील अंक काय येईल, तर बघा याच्यामध्ये प्रत्येकाच्या याच्यात 8चा फरक दिसतोय. बघा 6 8चा फरक दिसतोय, इथे पण 8चा आहे आणि इथे पण 8चा आहे, म्हणजे 64मध्ये 8 मिळवले आपण तर काय होईल 72 होईल. ऑप्शन क्रमांक काय येईल ए, याचं करेक्ट उत्तर येईल. ठीक आहे, पुढील प्रश्न पहा 26 क्रमांकाचा, D is equal to 16, E is equal to 25, तर F is equal to काय, तर इथे पहा डी किती नंबर येतो 4, 4चा वर्ग केला यांनी, ई किती नंबर येतो 5 नंबर, 5चा वर्ग केला यांनी, तर एफ येतो 6 नंबर, 6चा वर्ग केला यांनी, 6 6 36. ऑप्शन क्रमांक सी याचं करेक्ट उत्तर राहील. 27 क्रमांकाचा प्रश्न पहा, भारत महाराष्ट्र जळगाव यांच्यातील योग्य संबंध दर्शविणारा आकृती कोणती? वेन डायग्राम बघा, बघा हा झाला भारत बाहेर, त्यानंतर त्याच्या आत येईल महाराष्ट्र, हा झाला महाराष्ट्र आणि त्याच्यामध्ये जळगाव हा जिल्हा आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक सी याचं करेक्ट उत्तर होईल. पुढील प्रश्न पहा 28, दिलेल्या पर्यायातून विजोड पद ओळखा. विजोड पद ओळखायचं आहे. तर बघा यामध्ये, तर पहा पहिलं जे दिलं आहे DW, म्हणजे डीच्या विरुद्धमध्ये डब्ल्यू असतो, बीच्या विरुद्धामध्ये वाय असतो, ईच्या विरुद्धामध्ये व्ही असतो आणि एच्या विरुद्धामध्ये एक्स असतो. जर तुम्हाला माहिती नसेल हे कसं काढायचं तर पहा हे ते 4 नंबरवर डी आणि डब्ल्यू येतो किती नंबरवर, डब्ल्यू येतो 23 नंबरवर. या दोघांची बेरीज 27 झाली पाहिजे कधी पण, तर ते विरुद्धात असतात, म्हणजे विरुद्ध आकडे असतात. या दोघांची बेरीज बघा 27 होते. बघा एक्स किती आहे 24 आहे, ठीक आहे, एक्स किती आहे 24 आहे आणि ए किती आहे 1 आहे.
ठीक आहे, यांची बेरीज 24 25 होत आहे, म्हणून हे विरुद्धात येत नाही. ई आणि व्हीचं तुम्हाला करून दाखवतो मी. ई आहे 5 नंबरवर आणि व्ही आहे 22 क्रमांकावर, व्ही आहे 22 क्रमांकावर आणि 5 आणि 22ची बेरीजसुद्धा 27 होते. म्हणून सरळ सरळ पाठ ठेवला तर आपण ई जोटी जरी तुम्ही पाठांतर ठेवला ई जोटी तरी तुम्हाला माहिती होईल, कारण की हे सर्व जे आकडे आहेत ते 5, 10, 15, 20 आणि 25 अशा क्रमांकावर येणारे हे आकडे असतात. 29 नंबरचा प्रश्न पहा, कुठे क्वेश्चन मार्क आहे, इथे क्वेश्चन मार्क आहे. ठीक आहे, बघा पुढील प्रश्नसुद्धा पहा, 5 गुणिला 3 गुणिला 1 केला आहे 15 येईल. 4 दुणे 8 गुणिला 3 8 त्रिक 24 येईल इथं, 4 चौक 16, 16 दुणे 32 येईल इथं. ऑप्शन क्रमांक इथे काय येईल, बी याचं करेक्ट उत्तर राहणार आहे. पुढील प्रश्न पहा, पूनमच्या मागे 8 व पुढे 2 मुली आहेत, तर रांगेत एकूण किती मुली आहेत? पुढे किती आहे म्हणते 8, मागे किती आहे म्हणते 2 आणि 1 पूनम, म्हणजे किती झाले 11. ऑप्शन क्रमांक डी एकूण रांगेत मुली विचारलेला आहे तर 11 आहे. ठीक आहे, 31 क्रमांकाचा प्रश्न पहा, काय दिलेला आहे यांनी ऑप्शनमध्ये, क्वेश्चन मार्क कुठे दिलेला आहे यांनी, इथे. ठीक आहे, इथे क्वेश्चन मार्क दिलेला आहे. तर पहा इथे 6 दिला आहे, इथे 6 दिला आहे, इथे 6 दिला आहे, इथे 7 दिलेला आहे, इथे 7 दिला आहे, तर इथे सुद्धा काय येईल, 7 येईल. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न पहा 44 क्रमांकाचा, भूषणला दरवर्षी 10% पगारवाढ मिळते, त्याचा पगार सन 2024 मध्ये 20,000 रुपये आहे, तर सन 2025 मध्ये त्याचा पगार किती होईल? तर 10% किती होईल, याचे 2,000 रुपये वाढेल. सरळ सरळ बघा याचे 2,000 डायरेक्ट काढता येते. 20,000 आहे याचे किती दरवर्षी म्हणजे 2025ला याचा 10% बघा 2,000 होते, याच्यामध्ये 20,000मध्ये 2,000 जर ॲड केले आपण तर 22,000 होते. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक याचा बी येईल. पुढील प्रश्न पहा एकदम 45 क्रमांकाचा, 5चा वर्ग यांनी जर केला, 3चा वर्ग 9 गुणिला 5चा वर्ग किती येईल 25, आणि इथे 1चा वर्ग 4चा वर्ग 1, 1 येईल इथे.
तर इथे बघा 1 मायनस 1 किती होईल? 0 होईल. आणि 0 गुणिला कशाला बा 0 केला तर 0च येईल. ऑप्शन क्रमांक बी याचं करेक्ट उत्तर होईल. पुढील प्रश्न पहा 46 क्रमांकाचा. एक खुर्ची 805 रुपयांना विकल्यामुळे 15% नफा झाला म्हणते, तर खुर्चीची खरेदी किंमत किती आहे? सरळ फॉर्म्युल्यामध्ये बसवायचा याला आणि उत्तर काढायचं. 15% नफा झाला म्हणते. ठीक आहे, तर 5 दुने 10, 5 त्रिक 15, 5 5 1 5, 5 सक 30, 5 1 5. ठीक आहे, आणि 23च्या फाड्यामध्ये हे येईलच. बे सक 12, बे साती 14, 23ने 7ने कट्ट्याला 3 7 21, 7ने कट्टे हे म्हणजे काय येईल? 700 उत्तर येईल तुमचं. ठीक आहे, 23ने हे 7 वेळा कट्टे, तर 700 उत्तर याचं करेक्ट उत्तर येईल, ऑप्शन क्रमांक बी. पुढे बघा 47 क्रमांकाचा प्रश्न, 50 सेकंद आणि 5 मिनिटे यांची गुणोत्तर किती म्हणते? तर 5 मिनिटामध्ये किती सेकंद राहील? 60, 6 पंचे 30, 300 सेकंद राहील. आणि इथे 50 सेकंद आहे, 0ला 0 गेलं, 5 1 5, 5 7 30, म्हणजे 1 6. ऑप्शन क्रमांक याचं ए करेक्ट राहील. पुढील प्रश्न पहा, एक गाडी भुसावळ ते जळगाव 40 किलोमीटर प्रति तास वेगाने धावते व 60 किलोमीटर प्रति तास वेगाने परत येते, तर त्या गाडीचा सरासरी वेग किती आहे म्हणते. तर पहा काय होईल, जाते वेळी 40ने जाते आणि येते वेळी 60ने परत येते, दोघांची बेरीज किती होईल? 100. 100ने डिवाइड मारू. ठीक आहे, 6 चौक 24 आणि 24 गुणिला 2 48 होईल. ऑप्शन क्रमांक बी याचं करेक्ट उत्तर होईल. त्यानंतर बघा, एक भिंत बांधण्यास 8 मजूर 15 दिवस लागतात, तर तेच काम करण्यासाठी 5 मजुरांना किती दिवस लागतील म्हणते. तर पहा किती, 5 8 मजुरांना 15 दिवस लागतात, तर 5 मजुरांना किती दिवस लागेल? 5 त्रिक 15, 8 त्रिक 24. ऑप्शन क्रमांक सी याचं करेक्ट उत्तर होईल. पुढचा प्रश्न पहा, काय दिलेला आपल्याला? अंडररूटमध्ये दिलेला आहे आणि त्याचा स्क्वेअर दिला, तर ह्या अंडररूट स्क्वेअरने कट होईल आणि सरळ सरळ याची बेरीज करून घ्यायची. किती होईल? 5 + 6 याचं बेरीज होईल 11. पुढील प्रश्न पहा, 12 क्रमांकाचा प्रश्न पहा, 8 आणि 24मध्ये सुरुवातीला फरक चेक करून घेऊ. तर 6 येईल इथे, एक 16. 40 आणि 24मध्ये फरक बघूया किती आहे. तर इथे सुद्धा 16 आहे, म्हणजे सर्वांमध्ये 16 16 फरक असला पाहिजे. शेवटचं एक चेक करून घेऊ. 72 आणि 88मध्ये फरक किती आहे? तर याच्यामध्ये सुद्धा 16चा फरक आहे. तर सरळ सरळ 88मध्ये आपण 16 ॲड करू, तर किती होईल? 7 दुने 14, हातचाला 1, 10, 104 उत्तर आलं पाहिजे आहे ऑप्शनमध्ये. ऑप्शन क्रमांक सी याचं करेक्ट उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, रिपीट प्रश्न आहे हा. भारत रुपया, तर जपान काय राहील? तर येन राहील. ठीक आहे. पुढील प्रश्न पहा, ऑप्शन क्रमांक पुढील प्रश्न पहा, 14 क्रमांकाचा गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. भारत, पाकिस्तान, श्रीलंका. इंग्लंड याचं करेक्ट उत्तर येईल, कारण की सर्व काही आशिया खंडात आहे. ठीक आहे. पुढील प्रश्न बघा, 15 क्रमांकाचा, 6 वाजता तासकाटा आणि काटा उत्तर दिशा दाखवित असेल. 6 वाजता जो तास काटा आहे तो काय दाखवतो? उत्तर दिशा. तर मिनिट काटा कोणती दिशा दाखवेल? उलट दिशा दाखवेल त्याची, दक्षिण. ठीक आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे? 4, 9, 16, 5, 25 आणि सर्व वर्ग दिले आहे सिरियल नंबरमध्ये. याचं 49 उत्तर येईल, 7चा वर्ग. पुढील प्रश्न पहा, 100, 103 म्हणजे 3चा फरक दिलेला आहे, नंतर 6चा फरक दिलेला आहे, मग 9चा फरक दिलेला आहे, मग 130, 12चा फरक दिलेला आहे, मग 15चा दिलेला आहे. म्हणजे प्रत्येकामध्ये सारखा फरक दिलेला आहे, डबल फरकमध्ये. तर इथे आपण 18चा फरक घेऊ. 145 प्लस 18 किती दिलेला आहे? 13, चला 1 6, 163 उत्तर आलं पाहिजे. ऑप्शन क्रमांक डी याचं करेक्ट उत्तर आहे 163. पुढील प्रश्न पहा, 18 क्रमांकाचा, 5 दिलेला, इथे क्वेश्चन मार्क दिलेला आहे. ठीक आहे. तर काय काय दिलेलं आपण बघूया. तर बघा इथे सिरियल नंबर यांनी दिलेला आहे बघा, 5 5 25, 5 6 30, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 6 6 36, 6 7 42. इथे 42 उत्तर आलं पाहिजे आणि ऑप्शनमध्ये आहे. ऑप्शन क्रमांक 1 याचं उत्तर होईल. तर पहा इथे एक्स आहे पण याच्या अगोदर बी आहे. ठीक आहे. आपल्याला वाय पाहिजे, तर म्हणजे एक जोडी भेटली आपल्याला. त्यानंतर एक्सच्या आधी वायवाली दुसरी जोडी भेटली, एक्सच्या आधी वाय तिसरी 3. याचा ऑप्शन क्रमांक 3 याचं करेक्ट उत्तर येईल. ऑप्शन क्रमांक सी 3 उत्तर येईल. पुढचा प्रश्न पहा, 21 क्रमांकाचा काय दिलेला आहे? AB. तर इथे बघा एच्या नंतर प्रत्येक ठिकाणी बघा बी दिलेलं आहे. बघा इथे चेक करायचं असं आपल्या इथेच मालिकेमध्ये चेक करायचं, म्हणजे इथे कन्फर्मली एच्या नंतर बी येईल, म्हणजे बी आपलं येईल. ठीक आहे, मग कुठे दिलेली आहे डॅश इथे दिलेली आहे. सीच्या नंतर बघा इथे काय आलं आहे, इथं डी आलेला आहे, इथंसुद्धा डी आलेला आहे, म्हणजे सीच्या नंतर इथे सुद्धा डी येईल. ठीक आहे, कन्फर्मली. ठीक आहे, त्यानंतर बघा डीच्या नंतर बघा ई, इथं बी ई आला आहे तर ई घ्या. त्यानंतर कुठे दिलं ईच्या बाद काय येईल तर एफ येईल. ठीक आहे, इथे काय येईल एफ. तर इथे ऑप्शन बघा कोणता, BDEF, option क्रमांक ए याचं करेक्ट उत्तर आहे. पुढील प्रश्न पहा 22 क्रमांकाचा सेकंड लास्ट प्रश्न आहे या प्रश्नपत्रिकेतील. 3 वाजता मिनिट काटा आणि तास काटामध्ये किती अंशाचा कोन असेल? तर 3 कसे वाजतात तर असे असतात, तर 90 अंशाचा. पुढील प्रश्न पहा, 3 + 4 दिलेला आहे 12, 4 + 4 दिलेला आहे 16 आणि 3 + 3 इथे यांनी बेरीजचं चिन्ह दिलेलं आहे पण गुणाकार केला आहे. 4 त्रिक 12, 4 चौक 16, 3 त्रिक 9. ऑप्शन क्रमांक ए याचं करेक्ट उत्तर होईल. काटा आणि मिनिट काटा चेंज केला म्हणते त्यांनी. तर बघा इथे काय येईल 12 येईल, इथे येईल 6 आणि इथे येईल 5, इथे येईल 4, इथे येईल 7 आणि इथे येईल 8. ठीक आहे, इथे काय म्हटलं सुरुवातीला 4:30 वाजले म्हणजे 4:30 वाजले आहे. ठीक आहे, मग यांची अदलाबदल केली म्हणते, तर इथे आता तास काटा येईल आणि इथे म्हणजे 6 वाजून जवळपास हे किती होईल तर 6 वाजून 22 मिनिटे होईल, म्हणजे यापैकी नाहीच उत्तर येईल, पण 6 वाजून 22 मिनिटे येईल.